सात स्कॅम्स त्यांचे बाहेर काढले होते, एक दोन नाही सात. असं असताना सुद्धा म्हणजे त्यांच्यावर ब- अ, अडीच वर्ष ते तुरुंगात गेल्यानंतर बाहेर आले. त्यांच्यावर त्यांनी महाराष्ट्र सदनची जी केस होती ती त्यांनी त्याच्यात डिस्चार्ज पिटिशन घेतलं, त्याचं रिव्हिजन मी हायकोर्टात टाकलं. गेले अडीच वर्ष ते मी लढतेय, अगदी सुप्रीम कोर्टाकडनं सुद्धा मी ऑर्डर घेतली. असं असून सुद्धा जर अशा व्यक्तीला फडणवीसांनी परत जर
भुजबळांची अखेर मंत्री मंत्रिपदावरती वर्णी झालेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून ते नाराज होते, त्यांची नाराजी दूर झाली आहे का या मंत्रिपदावरती? बोला बोला सर.
भुजबळ साहेब काय कुठे नाराज होते अशातला काय भाग नाही. सुरुवातीला त्यांनी त्यांच्या भावना जरूर त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर ग्रुपने एकत्रितपणाने बसून या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानुसार आज छगन भुजबळ साहेबांनी मंत्रिपदाची शपथ त्या ठिकाणी घेतलेली आहे. शेवटी आज मंत्रिमंडळाची त्यांची शपथ झालेली आहे, त्यामुळे यापेक्षा या विषयावरती मी अधिक बोलू इच्छित नाही, कारण शेवटी पक्ष पक्षाच्या काही भूमिका असते, काही अडचणी असतात. त्या संदर्भामध्ये पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये या संदर्भातला विचार झाला, बैठक झाली आणि त्याच्यातून हा निर्णय झालेला आहे.
तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत.
पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये हा निर्णय चर्चा केला गेला होता आणि झाला होता.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये मोठा फायदा होणार आहे.
दुर्बुद्धी सुचली आहे, त्यांनी छगन भुजबळांना मंत्री केलं, याचा फटका त्यांना जिल्हा परिषदा, ग्रामपंचायत यांच्या निवडणुकीत बसेल. मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य आहे.
शेवटी कोणी काय भावना व्यक्त करावा त्याच्याबद्दल मी काय प्रतिक्रिया देणार नाही. पक्ष म्हणून आमच्यासमोर जे काय प्राधान्याने काही विषय असतात त्या संदर्भातला विषय कोर ग्रुप म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत.
भ्रष्ट नेत्याला मंत्रिपदी का बसवण्यात आलं?
देखिए, नाराज नहीं थे. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के कोर ग्रुप ने इसके बारे में बहस किया, हम आपस में बैठे और हमने ये तय किया कि chhagan bhujbal जी फिर दोबारा मंत्री पद की शपथ लेंगे.
अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे की भ्रष्ट नेत्याला पुन्हा एकदा मंत्री केला असं ते म्हणतात.
क्रिया प्रतिक्रिया प्रत्येक बाबतीमध्ये उमटू शकत असतात. मी या संदर्भात काही बोलणार नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने छगन भुजबळांची शपथ झाली, ती पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरच्या बैठकीमधून ठरवून झाली. धन्यवाद.
पाहिलं, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी सांगितलंय की राष्ट्रवादीच्या कोर कमिटीच्या बैठकीतच सगळ्यांच्या संमतीनं हा महत्त्वाचा निर्णय झाला आहे की छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतलं जावं आणि त्यानुसार आज मंत्रिपदाची शपथ त्यांनी घेतली अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली होती की याचा फटका आगामी निवडणुकांमध्ये बसू शकतो पक्षाला, तर त्यावरती सुनील तटकरे म्हणालेत की ज्याचा त्याचा तो मत असतं. तर आपण पाहतोय की मंत्रिपदाबाबत आठ दिवसांपूर्वीच निर्णय झाला होता अशी माहिती मिळतीये. टाइमलाईन पाहतोय आपण, भुजबळांनी सांगितलेली टाइमलाईन आहे. मीटिंगमध्येच मंत्रिपदाबाबत ठरलं होतं असं भुजबळांनी सांगितलंय. तर सोमवारऐवजी मंगळवारी शपथविधी होईल असंही ठरलं. पडद्यामागे नेमकं काय घडलं भुजबळांनी स्वतः सांगितलंय. मंगळवारी मंत्रिमंडळातील नेते आणि इतर लोक असतात म्हणून हा दिवस निवडला गेला आणि त्यानुसार आज मंत्रिमंडळाची मंत्रिपदाची शपथ भुजबळांनी घेतली.